नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 6 फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत षटतिला एकादशी. षटतिला एकादशीचं महत्त्व हे इतर एकादशींपेक्षा खूप महत्त्वाचं मानलं जातं. हे व्रत केल्यामुळे व्यक्तीला पुण्यप्राप्ती होते आणि तिच्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून या षटतिला एकादशीचं व्रत करा आणि भगवान श्रीहरी विष्णूंची मनोभावेने पूजासुद्धा आपल्या या दिवशी करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत, जसे की पिवळी फुलं, पिवळे नैवेद्य. त्याचबरोबर या एकादशीचं महत्त्व हे तिळाचं आहे, यामुळे आवर्जून आपल्याला त्यांना तिळाने स्नान घालायचं आहे आणि सोबतच तिळाचे लाडू किंवा तीळसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण करत असताना आपली मनोमन इच्छा व्यक्त केली तर असं म्हणतात की आपली इच्छा पूर्ती होते. म्हणून आवर्जून आपल्याला तीळ अर्पण करायचे आहेत आणि सोबतच काही उपायसुद्धा या दिवशी करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला अशा ठिकाणी एक सुपारी ही अर्पण करायची आहे, यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर टिकेल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहण्यासाठी, घरामध्ये सतत वाद विवाद, भांडणे, कलह यासारख्या गोष्टी घडत असेल, घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असेल, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही भरपूर जास्त प्रमाणामध्ये झाली तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी या येत असतात. आजारपण वाढलेलं आहेत, मुलं हट्टीपणा करतायत, मुलं चिडचिडेपणा करतायत. एखादी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेली की आपल्या घरामध्ये अचानक वातावरण हे खराब होतं. अचानक घरातले लहान मुलं चिडचिड करायला लागतात, रडायला लागतात, तसेच मोठ्याही व्यक्ती अतिशय चिडचिडेपणा करतात. तर बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती येते, तिच्या मनामध्ये जर आपल्या घराबद्दल काही नकारात्मकता असेल, काही वाईट विचार असेल, तर अशा वेळी आपल्या घरामध्ये अशा गोष्टी या घडत असतात आणि यामुळेच आपल्या घरामध्ये दोष हे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरामध्ये जर दोष असेल तर आपल्या घरामध्ये पैशांच्या सुद्धा अडचणी येतात आणि लक्ष्मीसुद्धा स्थिर राहत नाही.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे आणि ही सुपारी चांगली असायला हवी, कुठेही किडलेली, खराब झालेली किंवा अगोदर तुम्ही एखाद्या पूजेमध्ये वापरलेली आहे अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली स्वच्छ अशी तुम्हाला सुपारी घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला ही सुपारी एका ताम्हणात घ्यायची आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला थोडं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि या कलशामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा तुमच्याकडे जे शुद्ध पाणी असेल ते पाणी तुम्ही घेतलं तरी चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या पाण्याने त्या सुपारीवरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. एक स्वच्छ कपडा घ्यायचा, कपड्याने ही सुपारी तुम्हाला पुसून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे. अगदी चिमूटभर तांदूळ अर्पण करायचे आहेत, म्हणजेच अक्षदा. यानंतर यावरती आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि सोबतच त्या नाण्यावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. विड्याचं पान असेल तर स्वस्तिकवरती विड्याचं पान ठेवा, त्या पानावरती 1 रुपयाचं नाणं ठेवा आणि नाण्यावरती ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. नसेल विड्याचं पान तर काहीच हरकत नाही. यानंतर या सुपारीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. सोबतच तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, लाल फुलं अर्पण करायची आहेत. आणि यानंतर विष्णू सहस्र नामावली जे आहे तर हे तुम्हाला म्हणायचं आहे. नसल म्हणता वाचता लिहिता येतं तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही सुपारी जी आहे तर ही तुम्हाला दिवसभर तुमच्या देवघरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर ठेवून द्या किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तुम्ही तिथेही ठेवली तरीही चालेल. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहेत की तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहू द्या. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये स्थिर राहा, माझ्या घरातील दरिद्रता त्याचबरोबर गरिबी ही नष्ट होऊ दे, घरामध्ये लक्ष्मी ही अखंड स्वरूपात असू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या पतीला नेहमी अपयश येत असेल तर तशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही सुपारी संपूर्ण दिवस तिथेच ठेवायची आहे, रात्रभर तिथेच ठेवायची आहे. रात्री आणि सकाळी तिथे आपले एक दिवासुद्धा लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी अर्थात बुधवार आहे, या दिवशी आपले एक पिवळ्या कलरचं कापड घ्यायचं आहे किंवा तुम्ही लाल कलरचा घेतला तरीही चालेल. या कापडामध्ये तुम्हाला ते नाणं आणि ती सुपारी बांधायची आहेत. सोबतच तुम्हाला बघा थोडेसे जे काळे तीळ असतात ना तेही बांधायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हिची पोटली जी आहे तर ही बनवायची आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो ना, त्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने तुम्हाला उजव्या साईडला बांधायचे आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडता, जी तुमची उजवी बाजू असेल त्या साईडला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. ही बांधल्यामुळे जेव्हा बाहेरचा व्यक्ती आपल्या घरामध्ये काही वाईट विचाराने येत असेल तर त्याचे वाईट विचार जरी आपल्या घरामध्ये आले तरीही त्याचा प्रभाव आपल्या घरातल्या व्यक्तींवरती पडणार नाही. सोबतच कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आणि वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरातील व्यक्तीसुद्धा बाहेर जात असतात, काही जागेवरती जात असतात, तिथली जागाही चांगली नसते आणि तिथलीसुद्धा नकारात्मकता जी आहे ती घरातल्या जे व्यक्ती असतात त्यांच्यासोबत आपल्या घरात प्रवेश करत असते आणि यामुळे सुद्धा घरात अडचणी येत असतात. आणि जर तुम्ही ही पोटली बांधली तर तुमच्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाही आणि घरातच सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा स्थिर राहील आणि दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची भरभरून प्रगती होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.